गेली 25 वर्ष मुंबई महानगरपालिकेत शिवसेना आणि अडीच वर्ष राज्यात महाविकास आघाडीची सत्ता होती. या काळात त्यांनी मुंबईत कोणता महत्त्वाकांक्षी प्रकल्प उभारला हे सांगावं, असा प्रश्न फडणवीस यांनी केला आहे. दहिसर पूर्व मतदारसंघातल्या महायुतीच्या उमेदवार मनीषा चौधरी यांच्यासाठी आयोजित प्रचारसभेत ते बोलत होते. यांच्यासाठी मुंबई फक्त सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे असं म्हणत मुंबईचा चेहरा आमच्या सरकारनं बदलला असं ते म्हणाले. कोविड काळात मनीषा चौधरी यांनी केलेलं काम अभूतपूर्व आहे असं सांगताना या काळात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं खिचडी घोटाळा, मृतांच्या बॅगेंमध्ये घोटाळा केला असा आरोपही फडणवीस यांनी केला. आघाडी सरकारच्या 11 वर्षाच्या काळात मुंबईत फक्त 11 किलोमीटरची मेट्रो झाली, पण महायुतीनं 5 वर्षात 300 किलोमीटर मेट्रोची कामं हाती घेतली. मुंबईत रस्त्यांचं काँक्रिटीकरण, सुशोभीकरणाचं काम सुरू असून प्रदूषणमुक्त मुंबईसाठी सरकार काम करत असल्याचंही त्यांनी सांगितलं. महाविकास आघाडीसाठी विशिष्ट उलेमा आणि मुस्लिम धर्मगुरू व्होट जिहाद करत असतील तर आपल्याला हे मतांचं धर्मयुद्ध लढावंच लागेल असंही फडणवीस म्हणाले. भद्रावती इथेही त्यांची प्रचारसभा झाली. महायुती सरकारनं आणलेली युवा कार्य प्रशिक्षण योजना लाडका भाऊ योजना म्हणून राज्यात लोकप्रिय होत आहे. या योजनेतून तरुणांना 10 लाख रुपये मिळत आहेत. मात्र विरोधक केवळ आपला भाऊच लाडका भाऊ म्हणून त्याचाच विकास करण्यासाठी प्रयत्न करत आहेत असा टोला फडणवीस यांनी काँग्रेसच्या खासदार प्रतिभा धानोरकर यांना लगावला. वरोरा भद्रावती मतदारसंघात धानोरकर यांचे बंधू प्रवीण काकडे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत.